पुण्यातील केअर इंडिया मेडिकल सोसायटीतर्फे गेल्या 30 पासून कर्करोगग्रस्त रुग्णांवर मोफत उपचार करणारा हा उपक्रम यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरा झाला. हा कार्यक्रम कमांड हॉस्पिटल पुणे येथे पार पडला. या कार्यक्रमात मुख्य उपस्थित होते lieutenant general Pankaj P Rao, lieutenant general निवृत्त M.A. Tutakne, major general B Nambiar, Vikas Chhabra आणि डॉक्टर NS Nyayapathy. या कार्यक्रमात बोलताना AFMCचे कमांडंट लेफ्टनंट जनरल पंकज राव म्हणाले, कॅन्सरमधून बरे झालेले रुग्ण हेच आमचे खरे हिरो आणि ब्रँड अँबॅसेडर आहेत. तेच इतर रुग्णांना धैर्य देतात. तर लेफ्टनंट जनरल निवृत्त टुटकणे यांनी सांगितलं, अडचणीत असणाऱ्या व्यक्तीला दिलासा देऊन हसवणं हाच खरा धर्म. डॉक्टर NS Nyayapathy यांच्या नेतृत्वाखाली केअर इंडिया मेडिकल सोसायटी मागील 3 दशकांपासून रुग्णांना मोफत किमोथेरपी, औषधं आणि उपचार पुरवते. या कार्यक्रमात अनेक दाते आणि स्वयंसेवक मनापासून योगदान देत आहेत. मेजर जनरल अतुल सेठ म्हणाले, विश्रांती रुग्णालय म्हणजेच रुग्णांसाठी तीर्थक्षेत्र आहे. रुग्ण रेश्मा जाधव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमचा पुनर्जन्म झालाय. वेळेवर उपचार आणि सेवाभावामुळे आम्ही आज पुन्हा जिवंत आहोत.